नमस्कार, आई रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर नागपंचमीच्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीवाल्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि नागपंचमीचाच आपण स्पेशली एक पदार्थ बनवतो, जेणेकरून आपण त्याला धिंडे म्हणू शकतो किंवा कानोलीसुद्धा म्हणू शकता. प्रत्येक गावगावात वेगवेगळी पद्धत असते बोलायची, पण पुरणपोळीचा किंवा गुळाचा तर अशा पद्धतीचे धिंडे किंवा कानोले बनवल्या जात्या. तर आपण आज पुरणपोळीचं बनवणार आहे, तर त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघूया. व्हिडिओला सुरुवात करूया.
चला तर सर्व तयारी करून घेतली आपण, तर बघू शकता. तर इथं एक वाटी भरून गव्हाचं पीठ चाळून घेतलं आहे आपण छानपैकी. इथं पाणी घेतलं, चवीनुसार मीठ घेणार आहे, तूप घेणार आहे आणि इथं मी पुरण रेडी करून घेतलं, जेणेकरून इथं एक वाटी पु पुर डाळ घेतली होती आणि थोडंसं कमी आपण इथं गूळ घातला आणि इथं पातेल्यामध्ये शिजवून घेतलं. तर शिजवताना आपण हे एक चमचा तेल घालून मस्त शिजवून आणि छानपैकी परतून याचं वाटण करून घेतलं आणि त्याच्यामध्ये विलायची वगैरे टाकून घेतलं. तर अशा पद्धतीने मी पुरण रेडी करून घेतलं आहे. तर नेहमीचेच पुरण आपण करतो त्याच पद्धतीने करून घ्यायचं. धिंडाला असं वेगळं काही पुरण लागत नाही. चवीनुसार आपण इथं गव्हाच्या पिठामध्ये मीठ टाकून घेतलं, थोडं थोडं पाणी घालून आणि मस्तपैकी घट्ट उंडा करून घेणार आहे आपण. तर बघू शकता अशा पद्धतीने छानपैकी घट्ट उंडा करून झाला. जास्त भिजवण्याची गरज नाही याला, लगेचच आपण थोड्या वेळात लगेच धिंडे करायला घेणार आहे. चला तर आपण दुसऱ्या प्लेटमध्ये आपण उंडा काढून घेतला आणि छानपैकी थोडंसं आपण कोरडं पीठसुद्धा लावण्यासाठी घेतलं, जेणेकरून आपल्याला लाटी लाटायची त्याच्यासाठी थोडंफार पीठ लागलं तर पीठच लावायचं, तर तेल वगैरे काही लावायचं नाही. आणि इथं तूप घेतलं तर आपण इथं चाळणीमध्ये पातेल्यामध्ये वाफवून घेणार आहे, त्याच्यामुळं चाळणीला आपण थोडंसं तूप लावून घ्यायचं. तर तेल तूप तुम्ही लावू शकता, पण तुपाने छानपैकी टेस्ट येते, तर जेणेकरून आपण पुरण आणि तूप लावलं तर खूप छान होते. तर तूप लावून आपण छानपैकी आपली चाळण रेडी करून घेतली. लगेचच छोटा गोळा आपण पिठाचा घेतला, तर जास्त जाड करायचे नाही किंवा जास्त पातळ करायचे नाही, मध्यम आकाराचे आपण लाटून घ्यायचं, जेणेकरून जास्त फार तुम्ही पातळ करशाल तर जेणे वाफवले का त्याच्यातून लगेच पुरण बाहेर येतं, तर जास्त पातळ करू नका. तर अशा पद्धतीने थोडं थोडं पीठ लावून घ्यायचं, जेणेकरून खाली चिकटणार नाही याची काळजी. तर तुम्ही तेल वगैरे काही लावायचं नाही पिठाला, जेणेकरून आपण तेल पिठाला लावलं तर लगेचच आपण जेव्हा उकडतो त्यावेळेस पुरण बाहेर येतं. तर अशा पद्धतीने छानपैकी थोडंसं पीठ लावून आणि मस्तपैकी लाटून घ्यायचं.
तर चला मस्तपैकी आपली आता एक लाटी रेडी झाली आणि जास्त पातळ करू नका. तर अशा पद्धतीने उलटपालट करून मस्त आता लाटून झाली. थोडंसं खाली चिटकू नये म्हणून पीठ टाकून घ्यायचं आणि लगेचच आपण जे पुरण रेडी करून घेतलं ते अशा पद्धतीने आपण एकसारखं किंवा तुमच्या आवडीनुसार तुम्ही आकार देऊ शकता. धिंडाला असाच आकार असतो आणि तुम्ही कानोले म्हणलं तर आपण जेव्हा जेणेकरून आपण कानोले करतो तर ते करंजीच्या आकाराच्या असत्या. तर बघू शकता असे एकदम पसरट आणि छानपैकी पुरणसारखं लावून घ्यायचं आणि नंतर घडी मारून घ्यायची. तर चला अशा पद्धतीचे आपण घडी मारून घ्यायची, मस्तपैकी भरपूर असं पुरण भरायचं आणि छानपैकी चारी बाजूने आपण घडी मारून घ्यायची, म्हणजे आपलं धिंड रेडी होतं. चला तर छानपैकी आपलं धिंड आता एक तर पहिलं रेडी झालं आहे आणि दुसरे आपण अशाच पद्धतीचे करणार आहे. आणि चला ज्या चाळणीला आपण तूप लावून घेतलं त्याच चाळणीमध्ये आपण ठेवून घ्यायचे, जेणेकरून खाली चिटकू नये अशा पद्धतीने. तर गव्हाचं पीठ आहे त्याच्यामुळं आपण असं या पद्धतीने तूप लावून घ्यायचं. चला दुसरे पण आपण ह्याच पद्धतीने करून घेणार आहे. तर दुसरी लाटी आपण अशाच पद्धतीने घ्यायची, थोडंसं पीठ लावून आणि छानपैकी लाटून घ्यायची. तर हे दिंडे मस्त गरमागरम खूप सुंदर लागते आणि खूप छान लागतात. तर उपवास सोडायला सुद्धा काही जण म्हणजे खात्या, जेणेकरून आपण पंचमीचा उपवास पकडतो भावाचा, त्याला संध्याकाळी उपवास सोडायला आमच्याकडे हे धिंडे खाल्ल्या जात्या. तर मस्त कानोले धिंडे तर अशा पद्धतीने नैवेद्य दाखवायचा आणि मस्तपैकी त्याच्यावर उपवास सोडायचा. चला ह्या बी आपण ह्या पद्धतीने लाटून घेतले. दुसरे धिंडे आपण अशाच पद्धतीने भरून घेणार आहे, बघू शकता. तर एकसारखं आपण पुरण करून घ्यायचं आणि मस्तपैकी त्याच पद्धतीने घडी मारून घ्यायची. तर अशा पद्धतीने बघू शकता. तर छानपैकी दुसरे माझं चॅन चॅनल आहे, तर श्री स्वामी समर्थ म्हणून माझं चॅनल आहे ब्लॉगचं, ते सुद्धा जाऊन तुम्ही नक्की बघा. तर तिथंसुद्धा मी देवाचे याचे इकडे फिरायला गेलेले सर्व व्हिडिओ मी अपलोड करीत असते, ते सुद्धा जाऊन बघा. तर अशा पद्धतीने सर्व धिंडे करून घेतले. तर मी इथं चाळणीत बसन इतपत आपण पाच धिंडे करून घेतले आणि जेणेकरून लगेच साईडला मी पाणीसुद्धा गरम करायला ठेवलं आहे. तर त्याला पण मस्तपैकी उकळी आली. आता तुम्हाला स्टीमर असेल तर स्टीमरला थोडंसं तूप लावायचं आणि त्याच्यावर तुम्ही वाफून घेऊ शकता. तर आपण दहा ते पंधरा मिनटं मस्तपैकी वाफ करून घेणार आहे आता. तर झाकण ठेवायचं, हवा बंद.
तर चला दहा ते पंधरा मिनटं छानपैकी झाले आणि मस्त आपले धिंडे बघू शकता छान टम्म फुगलेले आणि छान असे रेडी झाले उकडून. तर बघू शकता. चला आपण आता साईडला काढून घेऊ आणि पूर्णपणे थंड करून घेऊ, नंतर चाळणीत काढून घेऊ साईडला. तर बघू शकता अशा हाताला चिटकले नाही का आपले धिंडे रेडी झाले. लगेचच डिशमध्ये काढून घेऊ, अगदीच मस्त झाले बघू शकता. तर बघू शकता छानपैकी थंड झाले आणि तुम्ही असे तूप टाकून तर खूप गरमागरम सुंदर लागतात. तर बघू शकता एक आपण कट करून आणि त्याच्यावर तूप टाकून घेऊ. तर अशा पद्धतीचे कट करून घ्यायचे आणि छानपैकी गरमागरम आणि तूपसुद्धा त्याच्यावर टाकून खूप सुंदर लागत्या बघू शकता. आणि गुळाचे सुद्धा खूप सुंदर लागत्या. तर चला याच्यावर आपण आता गरमागरम तूपसुद्धा टाकून घेऊ आणि आपले धिंडसुद्धा गरम आहे आणि तूपसुद्धा गरम करून घ्यायचं आणि मस्तपैकी ताव मारायचा, तर खूप सुंदर लागत्या खायला. तर बघू शकता आपले धिंडे पुरणाचे धिंडे तयार झाले. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.